कीर्तनाला उभे राहिल्यानंतर महाराजांच्या लक्षात आलं की हे बहुतेक हे बहुतेक लोक विसरलेले आहेत. आणि आपण खरंच विसरलो, आपण माना न माना, पण आपण जो गर्भावस्थेत असताना जो आपण नवस केलेला आहे, एक वेळ करी
एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे.
दुरिताचे जाळे उगवणे, दुरिताचे जाळे उगवणे,
दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे.
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस,
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस.
आता असं आहे, आईचं उदर म्हणजे काही कलेक्टर साहेबाचा बंगला नाही. तिथं परिस्थिती अशी आहे, विष्ठा लेप चोहीकडे, नाकी तोंडी कुर्मीचे किडे, गर्भवासाचे दुःख गाढे कवना पुढे सांगावे. काय सांगू गर्भीची यातना मज भोगिता नारायणा, मड मूत्र काय मड मांस मूत्र जाणा तुझं क्षण क्षणा ध्यात असे. म्हणजे गर्भात असताना आपली अवस्था अशी असते की खाली मुंडक वर पाय, जनावराचं नाव काय?
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, मग तिथं आम्ही तळफळत असतो, तिथं आम्ही देवाला विनंती करत असतो की प्रभो प्रभो एकदा याच्यातून बाहेर काढ. देव म्हणते याच्यातून जर तुला बाहेर काढलं तर तू काय करशील रे? आठवीन पाय हा माझा नवस, नवस बोलते तिथं, मी रात्रंदिवस तुझं नाव घेईन.